भारत सरकारने नवीन ॲप सुरू केलेलं आहे, ज्यामध्ये तुमच्या नावावरती किती SIM कार्ड चालू आहेत हे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये चेक करू शकता आणि खोटे नंबर तुमच्या नावावरती असतील तर ते बंद सुद्धा करू शकता. हीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये A to Z पाहणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वात प्रथम तुमच्या मोबाईलमधून प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. प्ले स्टोअरवरती सर्च करायचं आहे संचार साथी. हेच ॲप्लिकेशन जे दिसतंय हेच ॲप्लिकेशन गव्हर्नमेंट ऑफ इंडिया सरकारी ॲप्लिकेशन आहे, हेच आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे. याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यानंतर याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला इंटरफेस दिसणार आहे. यामध्ये आपली भाषा निवडायची, आपण मराठी इथे निवडूयात. भाषा निवडल्यानंतर प्रोसीड पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने हे आपल्या मराठी भाषेत हे काम करेल. त्यानंतर इथे पाहू शकता संचार साथीमध्ये आपलं स्वागत आहे असं सांगितलं जाईल. आता ह्या ॲपमध्ये काय काय तुम्ही काम करू शकता हे इथे दिलेलं आहे. काय काय काम करू शकता तर इथे पहिलं आहे संशयास्पद फसवणूक वगैरे जर झाली तर त्या अहवाल देऊ शकता, त्याची तक्रार करू शकता. त्यानंतर तुमचा मोबाईल हरवला असेल, चोरी झाला असेल त्याचा हँडसेट मोबाईल ब्लॉक करू शकता तुमचा. त्यानंतर तुमच्या नावाने मोबाईल कनेक्शन किती आहेत ते जाणून घेऊ शकता. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती हँडसेटची वैधता सुद्धा जाणून घेऊ शकता. त्यानंतर भारतीय क्रमांकासह येणाऱ्या आंतरराष्ट्रीय कॉलची तक्रार सुद्धा तुम्ही करू शकता. अशा प्रकारचे ऑप्शन तुम्हाला 5 ऑप्शन, 5 कामे तुम्ही या ॲपमधून जे आहे ते करू शकता. आपण तुमच्या नावाने मोबाईल कनेक्शन किती आहेत ते जाणून घेण्याचं काम करणार आहे. तर खाली अन्वेषण करा, जो काही ब्लू रंगाचा निळ्या रंगाचं बटन आहे अन्वेषण करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे एक पॉपअप येईल, यामध्ये सांगितलं आहे की आपली नोंदणी आवश्यक आहे, तर इथे पुढे जा पर्यायावरती क्लिक करायचं आहे. नोंदणी आपली आवश्यक आहे, पुढे जा पर्यायावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा फोन आणि SMSची परवानगी ठीक आहे करायचं आहे, परमिशन अलाव करायचं आहे, परमिशन द्यायची आहे. त्यानंतर आपलं नाव विचारलं जाईल, तर पहिलं नाव आणि आडनाव इथे आपल्याला टाकायचं आहे आणि त्यानंतर नोंदणी करा पर्यायावरती क्लिक करायचं आहे. हा SMSचा एक खाली बॉक्स येईल, त्यावरती सेंड सेंड दोनदा क्लिक करायचं आहे. इथून तुमच्या मोबाईलवरती SMS पाठवलं जाईल, ॲटोमॅटिकली इथे तुमची नोंदणी केली जाईल. इथे पाहू शकता नोंदणी चालू आहे, कृपया थोडा वेळ थांबा. आणि भ्रमण नोंदी क्रमांक तुमच्या मोबाईलमध्ये जे काही SIM कार्ड असतील ते नंबर तुम्हाला इथे दाखवले जातील आणि ते नोंदवले जातील आणि तुमची नोंदणी जी आहे ते झालेली आहे असं दाखवलं जाईल. त्यानंतर खाली ठीक आहे या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता तुम्ही इथे सेवा पाहू शकता, काय काय सेवा आहेत, ज्यामध्ये सर्व 5 सेवा तुम्हाला इथे दिलेल्या आहेत. आपण जाणार आहोत 3 नंबरचा, तुमच्या नावाने मोबाईल कनेक्शन जाणून घ्या, हा 3 नंबरचा ऑप्शन आहे, त्यावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पाहू शकता आता तुमच्या नावावरती इथे किती SIM कार्ड आहेत, किती मोबाईल नंबर आहेत ते दाखवलं जाईल, ते तुम्ही इथे चेक करू शकता. यामध्ये तुमचा नंबर बरोबर आहे का चेक करा.
जर दुसरा कोणता नंबर असेल तर तुम्ही त्याला बंद करू शकता किंवा ब्लॉक करू शकता. इथे ऑप्शन त्यांनी दिलेले आहेत. आता इथे पहा, त्या नंबरवरती जो बॉक्स आहे त्या बॉक्सवरती तुम्ही जसं क्लिक कराल तर तुम्हाला इथे ऑप्शन दाखवले जातील. वरती तुम्हाला 2 नंबर दाखवतील किंवा 1 नंबर दाखवेल. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की किती नंबर आहेत. नोंदणीकृत मोबाईल नंबर 3, 4, 1, 2 असे नंबर दाखवले जातील. तर त्यामध्ये तुम्ही इथे चेक करू शकता. आणि त्या बॉक्सवरती जसं तुम्ही क्लिक कराल तर आता समजा हा नंबर एक पर्याय तुम्ही त्यामध्ये निवडायचा आहे. पहिला आहे माझा नंबर नाही, दुसरा आहे आवश्यक आहे फक्त, आणि तिसरा आहे आवश्यक नाही. आता ज्यामध्ये तुमचा नंबर नसेल त्यामध्ये तुम्ही इथे ऑप्शन निवडू शकता. तर जो काही नंबर आहे त्यामध्ये हा तिन्हीपैकी एक ऑप्शन तुम्ही निवडा. तर इथे पहा, पहिला ऑप्शन निवडला मी, माझा नंबर हा नाही, हा माझा नंबर नाही, आणि दुसरं आवश्यक आहे म्हणजे हा माझा नंबर आहे आणि तो आवश्यक आहे, अशा पद्धतीने मी केलेला आहे. आणि जो नोंदणी केलेला नंबर तो इथे येईल. त्यानंतर सबमिट करा पर्यायावरती क्लिक करा आणि पुष्टी करा, हा लाल रंगाचं बटन त्यावरती क्लिक करा. त्यानंतर सादर केलेला रिपोर्टची माहिती तुम्हाला येईल, तसेच तुम्हाला टेक्स्ट मेसेजसुद्धा पाठवला जाईल. म्हणजे तुमचं आता काम झालेलं आहे. जो खोटा नंबर असेल तो आता बंद होऊन जाईल आणि तुमच्या नावावरती जेवढे सिम असतील तेच इथे तुम्हाला काही दिवसाने दाखवले जाईल. तर अशा पद्धतीने खोटे नंबर तुम्ही बंद करू शकता. आणि त्याचं स्टेटस पाहायचं असेल तर आपल्या सादर केलेल्या अनुदानाचं ट्रॅक करा या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही जो नंबर बंद केलेला आहे त्याच्या ट्रॅकिंग IDचं जे काही तुम्हाला मेसेज पडला आहे तो ट्रॅकिंग ID तुम्ही इथे विनंती ID टाकून त्याचं स्टेटससुद्धा इथे तुम्ही चेक करू शकता. तर अशा पद्धतीने तुमच्या नावावरती किती SIM कार्ड आहेत हे तुम्हाला इथे दिसणार आहे. आणि तसेच जर एखादा नंबर नसेल तर ते तुम्ही ब्लॉक करू शकता. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, आपल्या सर्व मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.